गोष्टी रूप साने गुरुजी, लेखक शामकांत कुलकर्णी. आजच्या गोष्टीचे नाव आहे दुःखितांच्या सेवेतील आनंद. पंढरीचा मोठा भाऊ गजानन दादा पुण्याला मामाकडे इंग्रजी शाळेत शिकत होता. तो एकदा पालगडला घरी सुट्टीत आला होता. चालून चालून त्याचे पाय दुखायला लागले. कसंतरी जेवण आटोपून तो रात्री अंथरुणावर पडला. पण काही केल्या त्याला झोप येईना, कारण त्याचे पाय दुखण्यामुळे खूप ठसठसत होते. तो पंढरीला म्हणाला, जरा माझ्या पायावर पाय देतोस का? त्यावर पंढरी जांभई देत म्हणाला, मला खूप झोप येते, मी नाही पाय देणार. आणि तो बिछाण्यावर जाऊन लोटला. आईनं हे ऐकलं. तिला गजाननाची दया आली. ती म्हणाली, गजू बेटा, थांब हं जरा, स्वयंपाकाची भांडी सावरून मी येते, मग तुझे पाय चेपून देते. हे ऐकून पंढरीनं आपल्याला झोप येते हे दाखवायला डोक्यावरून पांघरूण घेतलं आणि तो खोटाच हळूहळू घोरू लागला. जरा वेळानं आई पदराला हात पुसत गजाननाजवळ आली आणि ती त्याचे पाय चेपू लागली. आई, किती बरं वाटतंय आता, गजानन म्हणाला. आई त्याचे पाय चेपत होती. ती त्याला म्हणाली, तुला द्रौपदीची एक गोष्ट सांगते. श्रीकृष्णाला तिनं भाऊ मानलं होतं. एकदा सुदर्शन चक्राचं टोक त्याच्या करंगळीला घासून गेलं आणि त्याच्यातून रक्त वाहू लागलं. श्रीकृष्ण विव्हळू लागला. द्रौपदी त्याच्या करंगळीला पट्टी बांधावी म्हणून चिंधी शोधू लागली, पण चिंधी काही केल्या सापडेना आणि रक्त वाहणं थांबेना. श्रीकृष्णाचं विव्हळणं सुरूच होतं. मग द्रौपदीनं नेसलेल्या साडीचा पदर एकदम फाडला आणि त्याची चिंधी करून कृष्णाची करंगळी बांधून हातानं घट्ट दाबून धरली. रक्त वाहणं थांबलं. कृष्णाची वेदना कमी झाली. त्याला खूप बरं वाटलं. तो म्हणाला, द्रौपदी, अगं माझ्या जराशा करंगळीसाठी तू भरजरी शालूचा पदर फाडलास. त्यावर द्रौपदी म्हणाली, दादा, तुझ्या बोटाची वेदना लवकर कमी व्हावी म्हणून मी चिंधी तयार केली, तेव्हा शालूचा विचारच माझ्या मनात नव्हता. गजू, असं ते बहीण भावांचं प्रेम होतं. बहीणसुद्धा कशी तर मानलेली, सख्खीसुद्धा नाही. हे ऐकून झोपेचं सोंग घेतलेला पंढरी ताटकन अंथरुणातून उठून बसला. त्यानं पांघरूण दूर भिरकावलं आणि तो गजाननाला म्हणाला, दादा, चुकलो मी. मला झोप येत नसतानाही मी तसं सोंग केलं. मी तुझे पाय चेपून देतो. असं म्हणून पंढरी हातानं गजानन दादाचे पाय चेपू लागला. त्यावेळी दादाच्या पायावर पंढरीच्या डोळ्यातून आसवं टपटप पडत होती. आईनं पंढरीच्या पाठीवर मायेनं हात फिरवला आणि ती मनात म्हणाली, बाळ, दुःखितांची अशीच सेवा करीत जा, त्यात वेगळा आनंद असतो.